मराठा मंदिर सभागृहामध्ये शुक्रवारी पार पडलेल्या मराठा समन्वयकांच्या बैठकीमध्ये झालेल्या मारहाणी प्रकरणी जखमी असलेल्या यांनी विनोद पाटील यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत विनोद पाटील यांच्या दहा ते पंधरा समर्थकांनी मला जाणून बुजून मारहाण केली आहे आणि हा पूर्वनियोजित कट होता असा गौप्यस्फोट विकीराजे यांनी आज पत्रकार परिषदेमध्ये केला आहे भेटला पाहिजे कारण माझ्या हक्काची मागणी होती सर्वसामान्यांच्या हक्काची मी मागणी केली माझी वैयक्तिक मागणी नव्हती त्या ठिकाणी मी सर्वसामान्यांच्या व्यासपीठावर मराठा समाजाच्या व्यासपीठावर मी ती माझी मागणी त्यामुळं मा, मला न्याय भेटला पाहिजे अशीच माझी मागणी राहील मुख्य सूत्रधार म्हणजे मी सांगू शकत नाही कारण जे दहा पंधरा जे लोक आले होते ते समर्थक होते नंतर दुसऱ्या दिवशी जे न्यूजला आले न्यूजला आलं की त्यांच्या यांचे समर्थक आहे ते विनोद विनोद पाटलांचे समर्थक होते समर्थक ज्याच्या असल्या मग शेवटी विषय कोणाचा असतो खैरेंना ओळख सुद्धा नाही मी खैरेंना भेटलो सुद्धा नाही जे माझ्यावर आरोप करतात बिनबुड्याचे त्यांना मी एकच सांगू इच्छितो की जर तुमचे आरोप जर सिद्ध झाले ना तर मी समाजकारण सदैव सोडून देईन दादांशी दादांचे फोन आले होते मला दादा दादांचं एकच म्हणणं आहे की जिथे अन्याय तिथे अन्याविरोधात आपण शेवटपर्यंत आपण लढलं पाहिजे सम, समाजाच सम, सगळ्यात महत्वाचं मा काय माहितीये का समाजाचं नुकसान आपण म्हणू शकतो त्या पद्धतीमध्ये पण एक जर विचार केला तर आज अन्याय माझा आज माझा एक विचार करा सर्व मनावर अन्याय प्रत्येकाचा उमेदवार ही पुढची गोष्ट आहे पण आज मारहाण करण सर सर्वसामान्य विस्थापितांवर मारहाण करणं हा सगळ्यात मोठा मुद्दा आहे ना मागणी एकच आहे की ज्या ज्यांच्यावर आता दोषींवर कारवाई केलेली आपण त्यांना लवकरात लवकर अटक करावी त्यांच्यावर जी शासन जी आपण जी कलम लावलेली त्याच्या अनुषंगाने त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे ह्या कारवाईचं टोटल निषेध म्हणजे ही कारवाई झाली पाहिजे आणि या कारवाईतून मला न्याय भेटला पाहिजे प्रेशर शंभर टक्के कोणाचं प्रेशर माहीत नाही पण प्रेशर शंभर टक्के पोलिसांवर कारण त्याने निष्पक्ष भूमिका घेऊन या ठिकाणी मला न्याय द्यायला पाहिजे समाजातील सर्व तळागाळातील लोक गरजवंत युवक हे माझ्या पाठीशी आहेत पुढची भूमिका तेच आता जर ज्या दिवशी अटक होईल त्या दिवशी जर मी अटक झाली तर माझी पुढची भूमिका ही वेगळी राहील त्या बैठकीचं आयोजन बैठकीचं आयोजन मला मेसेज आला होता अठ्ठावीस तारखेच्या मीटिंग मध्ये कि विजय काकडे यांचा मेसेज आला होता त्या ग्रुपला बघितलं होतं मी त्या मेसेजच्या अनुषंगाने मी त्या मिटिंग मध्ये गेलो होतो साडे अकरा वाजता